हे बघा, हा जो तीन हत्ती चौक होता, या तीन हत्ती चौकाचं जे काही विद्रुपीकरण केलं गेलं या ठिकाणच्या प्रशासनाने आणि या ठिकाणच्या राज्यकर्त्याकडनं, त्याचा निषेध म्हणून आज आम्ही या ठिकाणी आंदोलन केलं. या ठिकाणी जो जुना चौक होता तो खूप चांगला होता, त्याचं चांगलं सुशोभीकरण करता आलं असतं, परंतु बिंडोक डोक्याच्या आर्किटेक्टने याचं नियोजन केलं आणि ते बिंडोक डोक्याच्या प्रशासनाने तो आराखडा मंजूर केला. आज याला 15 कोटी रुपये खर्च झाले, अजून 8 कोटी रुपये या ठिकाणी खर्च पडणार आहेत. या ठिकाणी पहिला पूल तयार केलेला होता तो पाडला, त्याचा खर्च आता कोण देणार? असे अनेक प्रकारचे या ठिकाणचे आपल्याला प्रश्न आहेत. या ठिकाणी अनेक लोकांचे अपघात झालेत, म्हणजे त्या लोकांच्या रक्तावरती आपण या ठिकाणचं सुशोभीकरण करणार आहोत का? मग या ठिकाणचं आहे, या चौकाला जाता येता pune कुठं कसं जायचं, भूलभुलैया ज्या प्रकारचं असतं त्या प्रकारचं या ठिकाणचं वातावरण तयार झालेलं आहे. म्हणून आम्ही या ठिकाणी याला भूलभुलैया चौक नाव देण्यात यावं अशा प्रकारचं आमचं म्हणणं आहे. कारण या ठिकाणी आहे काय, होणार काय, कधी होणार, कशाचा थांग पत्ता नाही. गेले 4 वर्षापेक्षा अधिक काळ या ठिकाणी हे कार्यक्रम चाललेला आहे, त्यामुळे या प्रशासनाचा आम्ही निषेध केलेला आहे. या ठिकाणच्या लोकप्रतिनिधींनी त्या बिंडोक डोक्याच्या माणसाचं ऐकू नये, आपलं स्वतःचं चांगलं डोकं त्यांनी वापरावं असं देखील आम्ही दादांना या ठिकाणी.